ग्रामदैवत श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचे भव्य स्वागत सोहळा २२ सप्टेंबरला. हातकणंगले तालुक्यातील पंचक्रोशीचे श्रद्धास्थान असलेल्या जागृत देवस्थान श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचे काम नुकतेच पूर्ण झाले असून या नव्या पालखीचे स्वागत व आगमन सोहळा यावर्षी घटस्थापनेच्या मुहूर्तावर भव्यदिव्य मिरवणुकीतून साजरा केला जाणार आहे. सोमवार दिनांक २२ सप्टेंबर रोजी सकाळी ७ वाजता दसरा चौक, तारदाळ येथून पालखीची मिरवणूक सुरू होणार असून गावातील प्रमुख मार्गाने ती काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत फुलांचा वर्षाव, ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्यांचे निनाद आणि फटाक्यांची आतिषबाजी यामुळे गावात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण होणार आहे. या सोहळ्यास पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, वतनदार पाटील गुरुकुमार पाटील, पालखीचे मानकरी खोत व चौगले कुटुंबीय, मंदिराचे गुरव, लोकप्रतिनिधी तसेच हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे यंदाचा सोहळा ऐतिहासिक ठरणार असून तारदाळ गाव भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघणार आहे.